आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अधिकृत घोषणा. नांदगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात मुख्य अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी श्यामकांत जाधव यांनी अधिकृत पत्र जारी केले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार या निवडणुकीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक कालावधी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. नामनिर्देशन नामनिर्देशन दाखल करण्याची मुदत दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार वगळता निश्चित केली जाईल. अर्ज ई पोर्टल ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. बैठक सर्व नोंदणीकृत राजकीय पक्षांचे प्रतिनिधींसाठी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता नांदगाव नगर परिषद कार्यालयात बैठक आयोजित केली असून निवडणूक नियम व आचारसंहिता याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. निवडणूक कार्यक्रम अंतिम मतदार यादी प्रसिद्ध एकतीस दहा दोन हजार पंचवीस. कार्यक्रम जाहीर चार अकरा दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन स्वीकार दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन पर्यंत. छाननी अठरा अकरा दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन मागे घेणे एकोणवीस अकरा दोन हजार पंचवीस ते बावीस अकरा दोन हजार पंचवीस. अपील व निर्णय चोवीस ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्ह वाटप सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. मतदान दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून तीस ते सायंकाळी पाच तीस पर्यंत. मतमोजणी व निकाल दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस सकाळी नऊ पासून निकाल राजपत्रात प्रसिद्ध. निकालानंतर शासन राजपत्रात प्रसिद्ध केला जाईल. निवडणूक अधिकारी यांनी सर्व पक्षांच्या प्रतिनिधींना विनंती केली आहे की त्यांनी वेळेत उपस्थित राहून निवडणूक प्रक्रियेत सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.